बहुजन बहुउद्देशीय विकास संस्था महाराष्ट्र. अचानक उद्भवलेल्या परिस्थितीला घाबरून न जाता प्रतिकार कसा करावा याकरिता संस्थेच्या वतीने महिला आणि मुलींना संरक्षण प्रशिक्षण वर्ग आयोजित करण्यात आले होते. सौदामिनी अभियान पोलिसांनी चालविलेले अभियान डिफेन्स स्पोर्ट्स अकॅडमी संस्थापक अरविंद मोरे सर यांच्या सहकार्याने म्हाळसाकांत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आकुर्डी येथे नुकतंच संपन्न झालं.
ठीक आहे, धन्यवाद. यानंतर
विद्यार्थी मित्रांनो, आजच्या काळात स्वसुरक्षा ही अतिशय गरजेची आहे आणि यासाठी आपल्या विद्यालयात आपल्या विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय मालुसरे सर, उपमुख्याध्यापिका पठारे मॅडम यांच्या कल्पनेतून परवानगीने आज आपल्याकडे बहुजन बहुउद्देशीय विकास संस्था आणि सौदामिनी अभियान व डिफेन्स स्पोर्ट्स अकॅडमी यांच्यामार्फत सर्व विद्यार्थ्यांसाठी स्वसुरक्षा याविषयी मार्गदर्शन केले जाणार आहे.
सर्व विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. या शाळेने आपल्याला या कार्यक्रमासाठी परवानगी दिली. सर्वात प्रथम मी या शाळेचं आणि या विद्यार्थ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे, आज आपल्या आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आपली सुरक्षितता आपल्या हातात असावी, यासाठी बहुजन बहुउद्देशीय विकास संस्था आणि सौदामिनी अभियान तसेच तुम्हाला हे जे प्रशिक्षण मिळणार आहे ते प्रशिक्षण देणारे ज्यांचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे असे डॉक्टर अरविंद मोरे सर यांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
सगळ्या विद्यार्थी मित्रांना नमस्कार आणि सगळे शिक्षकांना आणि सगळेच समितीच्या सदस्यांना पण मानाचा नमस्कार. हा कार्यक्रम गेले दोन महिने झाले विचारात आलेला. बहुजन बहुउद्देशीय विकास संस्था, बहुजनांचा उद्देश विकास करणे हा समितीचा उद्देश आहे. हा उद्देश मनात घेऊन अनेक वर्ष महिलांवर, मुलींवर अत्याचार होतच असतात आणि जेव्हा ती घटना होत असती तेव्हा पुरतं ते वादळ येत असतं, मोर्चे निघत असतात, आंदोलनं होत असतात, मेणबत्ती लावत असतात. सगळेच संस्था, राजकीय, धार्मिक ज्या ज्या संस्था असतील ते सगळे हे काम करत असतात. हे करत असताना त्याच्यातून ज्या दिवशी तो कार्यक्रम केला त्या दिवसापुरता त्याचा उत्साह असतो आणि त्याच्यानंतर घरी गेल्यावर ते सगळे ज्यांनी तो कार्यक्रम आयोजित केलेला असतो तेही विसरतात आणि ज्या एरियामध्ये केला तेही विसरतात. आंदोलन नाही व्हायला पाहिजे असं नाही म्हणायचं, आंदोलन व्हायला पाहिजे, सरकारलाही करायला पाहिजे, राज्यालाही करायला पाहिजे आणि जे जागृत समाज नाही आहे त्यांच्यापर्यंत सुद्धा हा संदेश पोहोचायला पाहिजे. त्याच्यामुळे आंदोलन गरजेचं आहे, आंदोलन होतच असतात. पण समितीने उद्देश घेतला, विचार केला की अजून काय करू शकतो आणि ही समिती नेहमीच समाजाला काहीतरी देण्यासाठी, आपण समाजाचं एक देणेकरी आहोत आणि आपण काहीतरी त्यांच्यासाठी करायला पाहिजे ह्या उद्देशाने मनात विचार करून स्वसंरक्षण मुलींना आणि महिलांना आपल्याला देता येईल का आणि ते कशा पद्धतीने द्यायला पाहिजे, त्याचं नियोजन कसं असायला पाहिजे, त्याचं आयोजन कशाला कसं असायला पाहिजे, सुरुवात कशी करायला पाहिजे असा विचार करत असताना एखादा हॉल घ्यायचा का, अनेक शाळांमध्ये त्यांना निमंत्रण द्यायचं का असं ठरवण्यात आलं आणि तशा प्रकारे काम चालू झालं. पण शाळेत जात असताना शाळेच्या प्रिन्सिपलांकडून आम्हाला असं कळलं की आम्ही तुमचे निरोप पोहोचवणार तिथपर्यंत, पण तुमच्या पालकांनी त्या पालकांनी त्या विद्यार्थ्यांना तिथपर्यंत आणायला पाहिजे. जो तुम्ही हा एवढा भव्यदिव्य कार्यक्रम घेणार आहे त्याला उपस्थिती असायला पाहिजे. म्हणून प्रिन्सिपलांचं मान्य करून आम्ही ह्या कार्यक्रम तुम्ही शाळेत घेऊ शकता का असं जेव्हा मासाकांच्या प्रिन्सिपलांनी आम्हाला सांगितलं तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला.
आपण आता सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले मला सांगा, सेल्फ डिफेन्स म्हणजे काय माहिती आहे का कुणाला? स्वतःचं रक्षण करायचं. अजून काय? स्वतःचं रक्षण करायचंय. पण स्वतःचं रक्षण तुम्ही करणार कुठे?
हातपाय वगैरे लागले नाही पाहिजे. थोडा डिस्टन्स घेऊन थांबा, काळजी घ्यायची आहे. आजूबाजूला कोणाला लागले नाही पाहिजे हातपाय.
पेपर वाचता तुम्ही? नाही वाचत. येस. टीव्ही आहे का सर्वांक? अँड्रॉइड फोन आहे सर्वांक? आहे का? आजकालच्या काळात काय काय येतं त्याला तुम्हाला माहिती आहे का? मुली होती चार वर्ष, मुली पण माणसांना कळत नाहीये. किती वर्षाच्या? तुम्ही तर थोडेसे मोठे आहेत. चार वर्षाच्या मुली काय कळतं का? मग तुमच्या शाळेने एवढं तुमच्यासाठी आम्हाला इथं बोलवलं तुमच्या ट्रेनिंगसाठी, मग लक्ष कोणी द्यायला पाहिजे? तुम्ही द्यायला पाहिजे का शाळेने द्यायला पाहिजे? या चार पाच या चार पाच लाईन्स ज्यावेळी तुम्हाला ते वेळ येईल त्यावेळी शंभर टक्के तुम्हाला शाळेची आणि आमची शंभर टक्के आठवण येणार आहे.
की कोण आपला पाठलाग करतंय का? रोज रोज तो तुम्हाला माणूस दिसतोय तर काहीतरी विचित्र असणार आहे ना? काय करणार यावेळेस? कोण सांगेल यावेळेस काय करणार तुम्ही? इकडे लक्ष द्या. एका हाताने पकडलंय त्याचा दुसरा हात रिकामा आहे ना, तुम्ही चावायला जाणार तोपर्यंत दुसऱ्या हाताने तो काहीतरी करेल की.
ओके, सुटत नाही. फक्त काय करायचंय, लूज फक्त मी तुला दाखवतो. फक्त काय करायचंय, हात इथं ठेवायचं, दोन बोटं कुठे ठेवायचे, हात क्रॉस करून क्रॉस कुठे होतोय, कसा होतोय, काय झालंय का, सुटत नाहीये, चालतंय. अरे काय करायचंय, समज तुला तुला पकडलंय ना, तुम्हाला पकडलं, मग मी पण तुला पकडू शकतो का नाही? काय करू शकतो? लॉक, पाय जवळ, उठायचं नाही तुला, मी कुठं मारायचं तिथं, तिथं सरळ मान, मान डायरेक्ट खाली घेऊन.
का तुम्हाला काय माहितीये गुड टच आहे? कशावरून गुड टच आहे? बॅड टच पण असू शकतो ना. आता सर हे मुलगी आहेत आणि सर मुलगा आहे, अनोळखी आहे, ओळखत नाहीये आणि ते येऊन तुमच्या डोक्यावरती हात फिरवत आहेत. गुड टच आहे का बॅड टच आहे? मग गुड टच कसं काय बोलले पहिले? ज्या वेळेस तुमच्यावरती कोणताही अनोळखी व्यक्ती तुम्हाला टच करतोय तो तुमच्यासाठी बॅड टच आहे, गुड टच नाहीये, हे लक्षात ठेवा.
हा, येस, नाईस. हा, त्याची करंगळी कोणती बाहेर आहे, ह्या हाताचे का ह्या हाताचे चेक करायचं. करंगळी घ्यायची, नख आहेत ना तुम्हाला, एक इथं दुसरं करंगळी याच्यावरती फक्त असं प्रेस करायचंय. सरांना विचार काय झालं ते. ओके, ते तरी पण सुटत नाही. काय करायचं आपल्याला, करंगळी आहे ना समोरच्या, आपल्याला काय करायला आहे, छेडायला किंवा काहीतरी अत्याचार करायला आहे, मग त्याला पण आपण काहीतरी करू शकतो ना. सरळ त्याचे अंगठे करंगळे डायरेक्ट मोडायचे. आई वडील भक्कम आहेत तुमचे, आई वडील तुम्हाला भक्कम आहे तुम्हाला हे करायला. बरं, ज्यावेळेस मुलीची जरी काचाचं भांड आहे फुटलं परत जोडलं जात नाही, त्यासाठी बिंदास बिंदास आपल्यावरती कोण अन्याय करत असेल समोरच्याला तिथं उत्तर द्यायचंय. सरळ अंग करंगळे डायरेक्ट मोडायचे, समजलं? कॉलर केस पण पकडू शकतो, कॉलर केस पकडल्यात, सरळ काय करायचं, हात आहेत ना तुम्हाला, सरळ हात इथून त्याला लॉक करायचंय. त्याला विचार दुखतंय का ते, फक्त याच्यातून वरती उचलायचंय. परत सर सर त्यांनी दुसऱ्या हाताने मारलं तर दुसऱ्या हाताने मार ट्राय करा. आता काय करू शकतो, आपला एक हात मोकळा आहे ना, अरे face stomach face stomach, face म्हणजे चेहरा, स्टमक म्हणजे मारू शकता का, इजी आहे का नाही?
करायचा हा पोर्शन लागला पाहिजे समोरच्या नाकावरती, समजतंय? त्याच्यानंतर चीन हा एक आपला वीक पॉइंट आहे, चीनवरती मारू शकताय किंवा पुश करून.
ओके, पकडलं आहे. पहिले काय करायचं, त्याचा पाय कोणता पुढे तो पाहिला. ओके, आपले टाच आहे का समोर त्याच्या अंगठ्यावरती मारायचे, पुढे मारायचे, अंगठ्यावर मारल्याच्या नंतर त्याची पकड कमी होणार आहे, तरी सुटत नाहीये. ओके, काय करायचं आपल्याला, सरळ टाच पुढे मारायचे, त्यांच्या नडगीला मारायचे, तरी सुटत नाहीये तर सरळ पाय दाखवते सर पाठीमागं, मी मध्ये फक्त आता साईडला क्रॉस आहे, फक्त टाच पुढे मारायचे, त्या अवघड ठिकाणी मारायचे, पुढे मारायचे अवघड ठिकाणी, सरळ इथून अवघड ठिकाणी मारायचे.
परत एकदा नीट बघा, नीट बघा. मुळे मुली मागं असतात, कळालं का?
तुला काय करायचं? त्यांनी अटॅक केला. सांगते मी तुला. ओके, आता तिचा क्वेश्चन काय, मगाशी जी तुम्हाला स्टेप सांगितली पाय पकडायची, तर तो दुसरा पाय जर पाठीमध्ये टाकला तर सेम. आता तुला जी उभी आहे तिने पाठीत मारला पाय तर म्हणायचंय उचल पाय, उचलाईल का? कसा लागेल? हिल मारली तर हिल मार नाही बसणार, तुमचा खाली पाय लॉक आहे ना. मेन म्हणजे तुमचा अनबॅलन्स होणार, बसणारच नाही, इम्पॅक्टफुली काहीच बसणार नाही. आणि बॅक ही आपली स्ट्रॉंग असते, थोडंसं त्याच्यावरती इम्पॅक्ट आपण सहन करू शकतो. बॅक बॅकवरती आपण पायाला गोळा आला तरी आपला पाय उचलत नाही, माहिती आहे ना? एक किलो पण वजन आपण पायाने उचलू शकत नाही. तर समोरच्याचं वेट ऍटलिस्ट दहा किलो तरी मॅक्सिमम राहणार, उचलता आलं पाहिजे ना ते. तो घाबरणार आहे पहिले मेन, तो त्याला डिफेन्स करायचं, स्वतःला कसं वाचवणार आहे तो त्याचा प्रयत्न करणार, तो तुम्हाला मारायचा प्रयत्नच करत नाही परत. तर त्याला स्वतःचा बचाव कसा करायचा आहे हा प्रयत्न करणार आहे आणि त्याला पळून जायची घाई झाली आहे.
धन्यवाद मॅडम. प्रथमतः आज तुम्हाला ज्या या ताईंनी जे प्रशिक्षण दिलं त्यांच्याबद्दल जोरदार टाळ्या होऊ द्या. कुठपर्यंत जायला पाहिजे? भक्ती शक्तीपर्यंत. फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. काय? फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. आता आम्ही फुलं राहिलो नाही, आम्हाला कोणी चिंगारू शकत नाही, आम्ही बिजली आहोत, वीज आहोत. असं प्रशिक्षण आज तुम्हाला या प्रशिक्षकांनी, या ताईंनी दिलेलं आहे.
काका, तुम्ही थोडेसे असे ना मागे थोडंसं फ्रंट पण आला पाहिजे.
मुलं थांबणारे मुलांना पण खाऊ येत्या. काळोखे मॅडमच्या मुलांना खाऊ द्यायचं आपल्याला. चला पटपट डबल लाईन, काही पलीकडच्या लाईनला जा काही मुली.